इथे ही बॅक साईडची कटिंग मी केलेली आहे अगोदरच, तर फक्त फ्रंट साईडची कटिंग, कटोरी ब्लाऊजची कटिंग कशी कट करायची ते दाखवते. अडतीस आणि चाळीस अप्पर चेस्ट आहे. चाळीस अप्पर चेस्टसाठी फ्रंट साईड म्हणजे अडतीसचं माप आहे हे, हे दाखवते तुम्हाला मी इथं. हे बघा, बरोबर साडेनऊ आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन घे. तर हे अडतीसच्या मापासाठी पेपर कटिंग पुढच्या भागाची कशी करायची ते बघा. इथून हा इथंच टाकूया आपण. अडीच इंचावर पहिले क्रॉस पट्टीसाठी खून करून घ्यायचे आणि इथं सुद्धा अडीच इंचावर करूया, पुढं क्रॉस आहे. आता याच्यावर आपल्याला टाकायचं आहे अपर चेस्टचा फुल बस्टचा सहावा भाग. फुल बस्ट आहे चाळीस, साय साय छत्तीस, साय साय छत्तीस चार, साय साय छत्तीस, सहा पॉईंट सहा इंच. तर साडेसहावर खून करून घेणार आहे. त्यानंतर इथं आपल्याला बॅक साईडचा आर्म होल आहे हा, त्याच्या आतमध्ये अर्धा इंच यायचं, याचा मध्य काढून घ्यायचा. आता हा आर्म होल कितीवर कट केलाय बघूया, साडेसहावर केलेला आहे. इथं साडेसहावर पहिले खून करून घेऊया. इथून एक इंच आतमध्ये अर्धा इंच याच्यापेक्षा आणि याचा निम्मा सव्वा तीन. हा मुंडा आपला पुढच्या भागाचा असा जाणार आहे.
इथून पुढे आपल्याला दोन इंचावर खूण करायचे. गळा आपला किती आहे, पुढचा पुढचा गळा सव्वा सहा आहे, तर सहाचा ठेवूया आपण, साडेसहावर खूण करूया. इथं गळ्याला रुंदी अडीच इंच आणि हा आकार गळ्याचा येणार आहे आणि ही इथं खूण येणार आहे. तर या तिन्ही खुणा आपल्याला अशा मिळवून घ्यायच्या आहेत याच्यानुसार. इथं आपल्याला एक इंच वर यायचं आहे क्रॉसपट्टीच्या वर, आणि हा क्रॉसपट्टीचा आकार असा देऊन घ्यायचा. आता हे कटिंग करून घेते मी अगोदर बॅक साईडचं, नंतर ते दुसरीकडे छापून घेते. आता हा जो आकार आहे तो असा डार्क करून घ्यायचा आणि आपल्याला जसा आहे तसा इथं उमटवून घ्यायचा. वरती हे आखून घ्यायचं बरोबर या साईडला सुद्धा, आणि हे उचलून काढायचं. आता हा जो पार्ट आपला निघाला कटोरी जोडण्याचा तेवढाच इथे काढून घ्यायचा. हा आतला मुंडा इथं थोडासा तिरकत जायचं अर्धा इंच. हे कटिंग करून घेऊया अगोदर. आता ही जी कटिंग आपली कटोरीची आहे ती इथं छापून घ्यायची.
ही आपली मूळ कटोरी आली. या साईडला दीड इंच वाढवून घ्यायची कटोरी आणि या साईडला दीड इंच वाढवून घ्यायची. इथं साधारण एक इंच आणि इथं शिलाई मार्जिन. आता हे डॉट डॉटने असं मिळवत जायचं हलक्या हाताने. इथं आलं, इथं आपल्याला ही इथं शिलाई मार्जिन थोडीशी द्यायची आणि ही रेघ इथं मिळवायची दीड इंचावर. आता इथं उंची बघायची कटोरीची किती आहे, पाच आहे, तर इथं सुद्धा पाचच भरली पाहिजे. याचा मध्य काढून घ्यायचा, बरोबर दहा आलेला आहे तर पाचवर मध्य येणार आहे. इथं पॉइंट बघून घ्यायचा, उंचीपासून खाली साडेनऊ आणि दीड अकरावर येणार आहे. तर इथून खाली अकरावर पॉइंट आला तर कटोरीच्या वर दीड इंच, दीड पावणे दोन येते, आपण दीड इंचावर घेऊया. आणि तिथून खाली आपल्याला छातीचा चौथा भाग वजा एक इंच तीन इंचावर खूण येणार आहे अशी. नंतर आपल्याला हे इथं जोडून घ्यायचं आहे असं. अशी ही कटोरी वाढली जाणार आहे. आता इथं टक्स पण टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. इकडे शिलाई मार्जिन सोडायचं, या साईडला शिलाई मार्जिन सोडायचं. त्याच्या पुढे आपल्याला साडेसहाचे निम्मे तीन आणि सव्वा तीन येणार आहे, तर इथे येणार आहे आणि इथून इकडं सव्वा तीन इथे येणार आहे टक्स. ही टक्स आता अशी आखून घ्यायची अगोदर, खाली ओढायची जरा रेघेच्या खाली टक्स, कारण इथं सुद्धा आपल्याला पुरेपूर टक्सला उंची द्यायची. मध्यावर किती आलं आपलं, बरोबर तीन आलं, तर इथं सुद्धा आपल्याला तीन.